माझ्या विठोबाचा कैसा प्रेमभाव, आपणची देव होय गुरू. पडिये देहभावे पुरवी वासना, अंती ते आपणापाशी न्यावे. मागे पुढे उभा राहे सांभाळीत, आलिया आघात निवारावे. योगक्षेम त्याचे जाणे जड भारी, वाट दावी करी धरुणिया. तुका म्हणे नाही विश्वास ज्या मनी, पाहावे पुराणी विचारुणी. हा अभंग बहुतेक जणांनी ऐकलेला असेल, पण आता आज आपण या अभंगाचा अर्थसुद्धा समजून घेऊयात. माझ्या विठोबाचा प्रेमभाव कसा आहे म्हणून मी सांगू, तो देवरूपाने कृपा करतो आणि गुरुच देव आहे. भक्तांसाठी देह धारण करून त्यांची इच्छा पुरवतो आणि शेवटी आपणाजवळ घेऊन जातो. तो भक्तांच्या मागे पुढे उभा राहून त्यांचा सांभाळ करत असतो, भक्तांच्या संकटांचे निवारण करत असतो, भक्तांचे संकट जाणून त्यांचे योगक्षेम निवारण करतो आणि भक्तांच्या हाताला धरून भक्ती मार्गाची वाटही दाखवतो. तुकाराम महाराज म्हणतात, या वाचनावर ज्यांचा विश्वास नाही त्यांनी पुराणातील अनेक उदाहरणे पाहावीत.